तर आज तारीख आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि लाडक्या बहिणींसाठी एक मोठी गुड न्यूज आहे, कारण बाराव्या हप्त्याची प्रतीक्षा आता महिलांची संपलेली आहे. बघा, तीन तारखेला मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये तुम्हाला क्लिअर तारीख सांगितलेली होती वितरणाची शंभर टक्के तारीख चार, पाच आणि सहा तारखेला वितरण शंभर टक्के होणार असं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं. पण चार तारीख निघून गेली आणि फायनली आज जे आहे ते तारीख आलेली आहे. त्याचप्रमाणे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी सुद्धा आपल्या फेसबुक पेजवर अपडेट दिलेली आहे आणि खटाखट खटाखट बघा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, वाटपाला वितरणाला सुरुवात झालेली आहे. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी प्रूफसुद्धा दाखवणार आहे की किती वाजता पैसे आले, किती पैसे आले आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले, मेसेज वगैरे सर्व आलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बँकेमध्ये बॅलन्स चेक करा, मेसेज आला का, मोबाईलवर मेसेज आला का चेक करा, कारण वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे बघा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या. जर तुम्हाला पैसे आले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण ॲक्च्युअल तारीख जी आहे ते आपण सांगितलेली होती आणि त्याच दिवशी वितरण सुरू झालेलं आहे. बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भरपूर आपले दर्शक असे आहे की व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. या व्हिडिओच्या टार्गेटमध्ये आपले पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला मोबाईलमधील एस एम एस ओपन करून दाखवत आहे. किती वाजता एस एम एस आला सर्व डिटेल या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. बघा, स्क्रीन या ठिकाणी मी एस एम एसची ओपन केलेली आहे. मोबाईलची स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी बघा बाजूला दिसत आहे आणि वरच्या बाजूलाच बघा तुम्हाला या ठिकाणी एस एम एस दिसत आहे. अकरा वाजून पाच मिनिटांनी बघा मेसेज आलेला आहे, dear customer D B T government payment पंधराशे रुपये credit to your account on पाच जुलै दोन हजार पंचवीस. बघा क्लिअर या ठिकाणी बघा मेसेज दिसत आहे आणि मेसेजचा सुद्धा स्क्रीनशॉट या ठिकाणी मी तुमच्यासमोर लावलेला आहे. त्याचप्रमाणे पोस्ट बँकमध्ये सुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, फक्त जून महिन्याचा हप्ता आलेला आहे. जून महिन्याचे फक्त पंधराशे रुपयेच आलेले आहे, जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही. बघा क्लिअर करत आहे, जून महिन्याचे फक्त पंधराशे रुपये आले, जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. जुलै महिन्याचा हप्ता जुलै महिन्याच्या एंडिंगला किंवा ऑगस्ट महिन्याच्या स्टार्टिंगला तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल आणि वितरणाआधी अपडेटसुद्धा येणार आहे, जसं अदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. बघा, तीस जूनपासूनच महिला वितरणाची वाट पाहत होत्या, कारण बातमी आलेली होती, पण आता सहावा दिवस निघालेला आहे आणि आज तारीख आहे पाच जुलै. त्याचप्रमाणे पूर्ण संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये वितरणाला एकंदरीत सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्हाला जरी आज पैसे जमा झाले नाही, बघा शक्यतोवर शंभर टक्के महिलांना एकाच दिवशी पैसे मिळत नाही, कारण बघा एका एका जिल्ह्यामध्ये जवळपास पाच ते दहा कोटी अर्ज असतात, त्यामुळे एवढ्या अर्जावर पैसे पाठवणे शक्य होत नाही. त्यामुळे दोन ते तीन दिवसाचा कालावधी या वितरणाला लागणार आहे. बघा, आज जरी तुम्हाला पैसे आले नाही तर शंभर टक्के उद्या आणि सोमवारी मंगळवारी तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार. दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण महिलांना, पूर्ण अडीच कोटी महिलांना पंधराशे रुपये जून महिन्याचा हप्ता जो आहे तो त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. बघा, आज जरी पैसे आले नाही तर काळजी करू नका, कमेंट करा की तुम्हाला पैसे आले की नाही, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले, जर पैसे आले असेल तर किती आले, कोणत्या जिल्ह्यामध्ये आले, कमेंट करा, म्हणजे बाकी लाभार्थी महिलांना सुद्धा कळेल की वितरण सुरू झालेले आहे आणि पैसे यायला सुरुवात झालेली आहे.
बघा, तुम्हाला एस एम एस आला नसेल तर त्यासाठी बघा तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. या व्हिडिओच्या लिंकवर आताच लगेच क्लिक करा आणि आपलं मिस कॉल देऊन एस एम एस पाठवून बॅलन्स कसं चेक करायचं, कोणत्याही बँकेत अकाउंट असलं तरी लगेच तुम्हाला माहीत होईल. या व्हिडिओच्या लिंकवर लगेच क्लिक करा आणि तो व्हिडिओ पाहून घ्या की बॅलन्स मोबाईलचं कसं चेक करायचं जर बँकेचा एस एम एस आला नाही तर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.